सर्वांना नमस्कार, जय भीम. येत्या 1 सप्टेंबरला 2024 वंचित बहुजन आघाडी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आयोजित सुप्रीम कोर्टाच्या अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भातलं वर्गीकरण आणि क्रिमिलियरचा जो संविधान विरोधी निकाल देण्यात आलेला आहे, या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चासत्र वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये 1 सप्टेंबर 2024 रोजी नांदेड येथील भारत ई स्क्वेअर या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावर कॅनल रोड डी मार्टच्या शेजारी 1 सप्टेंबरला संध्याकाळी ठीक 4 वाजता अधिकारी कर्मचाऱ्यांचं एक दिवसाचं अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. मी नांदेड जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या सर्व वंचित बहुजन समाजातील, खास करून SC आणि ST वर्गातील अधिकारी कर्मचारी, शासकीय सेवेतील सर्व बांधवांना, भगिनींना मी विनंती करेल की ह्या संविधान विरोधी सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या निषेधार्थ आपण काय उपाययोजना आखली पाहिजे याचं विस्तृत मार्गदर्शन बाळासाहेब आंबेडकर आपल्याला करणार आहेत. आपण सर्वांनी 1 सप्टेंबरला संध्याकाळी 4 वाजता ई स्क्वेअरच्या तिसऱ्या मजल्याच्या सभागृहामध्ये आपण सर्वांनी हजारोच्या संख्येनं सामील व्हा. जय भीम, जय संविधान.